आम्हाला जे काही वारंवार फोन येत असतात, तर त्या फोनच्या माध्यमातून पुन्हा एकदा अनाथ आश्रमातील मुलींची माहिती, स्थळांची माहिती आणि त्याच्या पत्त्याविषयीची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा एकदा देत आहोत. कृपया दोन तीन मिनिटाचा जो व्हिडिओ आहे तो पूर्ण पाहावा. उगाच अर्धवट किंवा इंट्रो पाहून फोन करू नये ही विनंती, कारण त्या फोन कॉलचा आम्हाला खूप त्रास होतो. मित्रांनो,
कुठेतरी आपण स्वार्थी भावनेने प्रेरित होऊन स्वतःच्या स्वार्थासाठी अनाथ मुलीचा शोध लग्नासाठी घेतोय असा त्याचा अर्थ होतो. दुसरीकडे अनाथ आश्रमातील मुलींचे पत्ते, मोबाईल नंबर किंवा कुणाचेच मोबाईल नंबर किंवा फोटो किंवा वैयक्तिक माहिती ही कम्युनिटी गाईडलाईननुसार आणि सोशल रिस्पॉन्सिबिलिटीनुसार प्रसिद्ध करता येत नाही किंवा डिस्प्ले करता येत नाही, ही गोष्ट ध्यानात घ्या. तुम्हाला जर अनाथ आश्रमातील स्थळाविषयीची माहिती पाहिजे असेल तर गोपनीयतेच्या पूर्ण निकषावर आम्ही काही विशिष्ट कंडिशनमध्ये ती माहिती प्रसिद्ध करतो. त्याच्यासाठी तुम्हाला कुठलेही पैसे द्यायची गरज नाही किंवा त्याच्यासाठी तुम्ही तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी असलेल्या महिला व बाल कल्याण विभागाकडे संपर्क करू शकता. आणि दुसरा आता जो काही महत्त्वाचा विषय आणि मुद्दा आहे तर तो पुढच्या एक दोन मिनिटांमध्ये आपण समजून घ्यावा.
तर जे काही आमच्याकडं वेगवेगळी स्थळं प्राप्त होतात, जे किंवा जे बायोडाटे प्राप्त होतात, तर त्याच्यासाठी तुम्हाला एक विनम्रपणे आव्हान असेल की तुम्ही स्वतः जरी स्वतःच्या लग्नासाठी प्रयत्न करत असाल तर तुमच्या नात्यागोत्यातील कुणाचा तरी ओळखीतील, मित्राच्या परिवारातील एखादी मुलगा मुलगी लग्नाची असते, मुलांसाठी नाही पण मुलगी लग्नाची असते, ती गरीब घराची असेल, गरीब कुटुंबातील असेल, तर तिचं कदाचित भलं होईल या हिशोबाने तो सुद्धा बायोडाटा किंवा परिचय आमच्याकडे पाठवा, फोटो पाठवा. तुम्ही जर म्हणत असाल तर प्रसिद्ध करायचा तर आम्ही करू, अन्यथा आम्ही कुणाचेही परस्पर बायोडाटे किंवा मोबाईल नंबर कुणालाही शेअर करत नाही किंवा प्रसिद्ध करत नाही किंवा आम्हाला त्या माध्यमातून कुठलेच पैसे कमवायचे नाही. दुसरीकडे आता या स्थळासाठी संपर्क करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी एक काहीतरी कॉमेंट्स करणं आवश्यक आहे आणि कॉमेंट केल्याच्या नंतर लग्न जुळण्यासाठी आपण काय करू शकतो या विषयाला धरून तुम्ही कॉमेंट केली पाहिजे. आणि त्याच्यानंतर तुम्ही प्ले स्टोअरला किंवा गुगलला मराठा लग्न अक्षदा टाईप करा, तिथं तुम्हाला एक ॲप भेटेल. ॲप भेटल्याच्या नंतर ऑलरेडी तुम्ही आधी जर डाउनलोड केलेला असेल तर तुम्हाला ते करायची गरज नाही, मात्र ती डाउनलोड करा. त्याच्यासाठी कुठलाही एक रुपयाही पैसा लागत नाही. त्यात नाव, गाव, पत्ता टाका, माझे प्रोफाईलवर क्लिक करून तिथं तुमची माहिती भरा, खाली ओळखपत्र जोडा आणि ते जोडल्याच्या नंतर तुम्हाला एक आमच्याकडून व्हॉट्सअप ग्रुपची लिंक येईल दोन तीन दिवसानंतर. आम्हाला फोन करू नका त्याच्यासाठी. आणि ती लिंक आल्याच्या नंतर तुम्हाला तुम्ही जो काय आम्हाला तो व्हॉट्सअपचा मेसेज ज्या लिंकद्वारे येतो तर त्याच्यावर तुम्ही आम्हाला कळवा की माझा I D क्रमांक हा हा आहे किंवा माझं नाव हे हे आहे, तुमच्या इकडं या या मोबाईल नंबरनं आम्ही प्रोफाईल नोंदलेली आहे आणि तुमचा या या तारखेचा व्हिडिओ म्हणजे आम्ही.
सहा जानेवारी जे मुद्दाम सांगतो आहोत, तर सहा जानेवारीचा व्हिडिओ आम्ही बघितलेला आहे आणि सहा जानेवारीच्या व्हिडिओनुसार कॉमेंटसुद्धा केलेला आहे. तर मला आमच्या भागातील जिल्ह्यातील दोन तीन बायोडाटे जे काही तुमच्याकडे उपलब्ध असतील ती स्थळं पाठवा, तर त्यानुसार आम्ही तो पाठवण्याचा प्रयत्न करू. असं कुणालाही आम्ही बायोडाटे पाठवत नाही, कारण ज्याच्यासाठी आम्ही मेहनत घेतो तर तुम्ही सुद्धा थोडीफार मेहनत घेणं आवश्यक आहे, कारण त्याच्यासाठी तुम्हाला पैसे खर्च करायची गरज नाही. तेव्हा धन्यवाद.